नमस्कार, माझं नाव रोशनी गोकुळ साबळे. मी Diploma in Tally Prime with GST हा कोर्स लावलेला होता.
with
ईश्वरी कॉम्प्युटर येथे लावलेला होता. तर पहिल्या दिवशी मी जेव्हा क्लासमध्ये आले तर तेव्हा मला म्हणजे कॉम्प्युटरबद्दल मला काहीही नॉलेज नव्हतं. मला साधे कीबोर्डमधले कीसुद्धाही सापडत नव्हत्या. पण सरांनी असं मार्गदर्शन केलं की रोज रोज माझ्यामध्ये ती डेव्हलपमेंट होत गेली, प्रोग्रेस होत गेली. टॅली प्राईममध्ये झालं, ॲडव्हान्स एक्सेलमध्ये झालं. माझे काम करण्याची थोडं म्हणजे लक्षात राहिल्यामुळं थोडंसं प्रोग्रेस झाली माझी. खरं तर पेपरला थोडंसं मला मी कन्फ्यूज होते सुरुवातीला. आगल्या दिवशी सरांनी मला जेव्हा प्रश्नपत्रिका दाखवली, कन्फ्यूज झाले नेमकी ही प्रश्नपत्रिकात नेमकं आहे की काय, नेमकं काय करायचं यामध्ये. मी वैष्णवी मॅडम त्यांना विचारलं की काय आहे, त्यांनी मला समजून सांगितलं, पण ते माझ्या लक्षात आलं की असं असं सोडवायचं आहे म्हणून. पण खरं तर पेपरला माझा टाईम कवर झाला नाही माझ्याच्याने, कारण माझी गैरहजेरी होती खूप. का घरच्या कामांमुळं, घरच्या काही अडचणींमुळं मला ते थोडं डिफिकल्ट गेल्यासारखं वाटलं नाही का.
हं.
म्हणजे येत असतानाही मला वेळ पुरला नाही, त्यामुळं ते राहिलं. आणि खरं तर फ्रेंड सर्कलचं जर सांगायचं झालं तर फ्रेंड सर्कल सगळेच क्लासमधले तर एकदम फॅमिलीसारखे होते. मस्त. नीलम मॅडम झालं, तुमचं नाव काय madam? Sakshi. Sakshi madam, Vaishnav madam, Rohit sir, Tanmay, तन्मयच नाही ना? तर सगळे आधीची पण बॅच होती, त्यांचे पेपर झाले.
हां, तन्मय.
तुषार, कुणाल, ऋषिकेश होता का, आखी नाव काय होतं? हा, गणेश मारेकर, असे बरेच फ्रेंड सर्कल लाभले. सगळ्यांचे स्वभाव व्यवस्थित होते. नाही जर आलं तर सगळे एकदम व्यवस्थित समजून सांगत होते. आणि सर मी सगळ्यात जर मेन पॉईंट जर सांगायचं झालं तर ईश्वरी कॉम्प्युटरमधले आपल्याला जे शिक्षक लाभले त्यांच्याबद्दल सरांचं मी खरंच अभिनंदन करेल. कारण सरांनी एवढं 6 महिने मार्गदर्शन केलं. कॉम्प्युटरमधलं काहीही जमत नसताना आज सरांनी मला सांगितलं कोणतंही टॅली प्राईममध्ये, एक्सेलमध्ये मी का सरांनी मला कुठलंही उदाहरण दिलं तरी मी ते करू शकते. हे फक्त सरांमुळे शक्य आहे मला. तर मी सरांचंही अभिनंदन करते. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवते.
हं. आता तुम्हाला काही मेसेज द्यायचं असं वाटतं का? म्हणजे समजा पहा, तुम्ही खूप छान सांगितलं. बरोबर. बट 2 मिनिटच बोललात, जास्त नाही बोललात. <chuckles> ठीक आहे. पण कसा प्रवास गेला? म्हणजे तुम्हाला कसं वाटलं? ईश्वरी कॉम्प्युटरमध्ये कसं वाटलं मला?
नाही, खरं तर ईश्वर कॉम्प्युटरमध्ये वातावरण एकदम छान होतं.
हं, हं.
आणि सगळ्यांना जर मेसेज द्यायचा झाला तर मी खरंच असं सांगेल का नीलम मॅडम त्यांना पण माझ्या पेपर्स वरूनच सांगेल मी का तुम्ही टाईम मॅनेजमेंट करायला शिका आणि ते प्रॅक्टिसमुळं शक्य आहे.
हं, हं.
नक्कीच प्रॅक्टिस केली ना तुम्ही नक्कीच 90+ मार्क मिळवू शकता, एवढंच मी सांगू शकते.
हं. हं, हं. येस.
बरं. 6 महिन्याच्या प्रवासामधून कॉम्प्युटरचं नॉलेज तुमचं, जसं तुम्ही आत्ताच बोललात, की कोणत्याही प्रकारचं टॅलीमध्ये तुम्हाला पर्चेस ऑर्डर असो, सेल ऑर्डर असो, बरोबर.
हो.
त्यानंतर हे सगळे काही गोष्टी तुम्ही करू शकता, बरोबर.
हो.
तर त्यानंतर कंपनी असो, त्यानंतर तुम्ही Excelमध्ये बरंच काही काम करू शकता. तर हे काम समजा आता तुम्हाला ऑन the spot जर समजा एखादा जॉबसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी जर तुम्हाला अपॉर्च्युनिटी दिली, तर तुम्ही बिनधास्तली सिलेक्शन होताल असा एवढा तुमच्यात कॉन्फिडन्स आहे का?
हो, आहे सर. करू शकते मी.
100% करू शकता.
हो.
बरं, ओके. Thank you त्याबद्दल. आणि 6 महिन्यामध्ये ट्रेनिंगमध्ये असं वेगळं काही वाटलं का मॅडम थोडंसं?
हो सर, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जर गेल्या तर शिकवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे.
हं, हं.
इथे म्हणजे समजून सरांनी म्हणजे त्यांचे अनुभव पण शेअर करतात आमच्यासोबत.
बरं.
त्यांचं असलेलं ज्ञान पण ते आम्हाला सांगण्याचं, जेणेकरून आम्ही त्याच्यातून काहीतरी घेऊ शकतो.
हं.
आमच्यामध्ये प्रोग्रेस होऊ शकते असं.
असं कोणतं असं एखादं ज्ञान आहे का? किंवा असा एखादा आपण इव्हेंट ऑर्गनाइज केला होता किंवा आपण असं ग्रुप डिस्कशन्स वगैरे करत होतो. तर त्याच्यामधून काय आहे का एखादा कोणता मेसेज म्हणजे की ते तुम्हाला?
हो सर, सरांनी आम्हाला सॉफ्टवेअरबद्दल सांगितलं होतं.
हं, हं.
तर त्याबद्दल पण आहे. कारण असं दुसऱ्या ठिकाणी जर कुठे क्लास जर केला तर एवढं डीपमध्ये नाही कोणी सांगत.
हं, हं, हं.
तर आम्ही जर समजा आमच्या PCला जर कुठेही जॉब करत असताना जर काही झालं तर आम्ही नक्कीच तो रिपेअर करण्याचा प्रयत्न करू शकतो, असं सरांनी आम्हाला ज्ञान दिलं.
हं. बरं, समजा माऊस कामच करत नाही, तर तुम्ही माऊसला चालू करू शकता का? कीबोर्डच बटणं काम करत नाही आहेत, तर त्याला चालू करू शकता का?
हो सर, करू शकतो.
100% ओके. म्हणजे कॉम्प्युटर सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर.
हो.
समजा कॉम्प्युटर तुमचं काम करत नाही, तर फॉर्मॅट करण्याची वेळ आली तर फॉर्मॅट करू शकता का?
हो, फॉर्मॅट पण करू शकतो.
100% करू शकता.
हो.
बरं. हा प्रवास झाला तुमच्या कॉम्प्युटरच्या रिलेटेड. पर ट्रेनिंग देण्यामधून असं संस्कारिक बाबत काही तुम्हाला असं वाटतं का, मुलींना दिले जाणारे संस्कार याबद्दल काही असं सांगता येईल का? काय कसं आठवलं काय म्हणजे कसं कसं हं, हं.
हो सर, संस्कार पण म्हणजे चांगले होते एकदम नाही का.
म्हणजे कसं एखादं उदाहरण सांगता येईल का? की असं तुम्हाला एखादं काही म्हणजे असं वाटलं की यार खरंच सर आपल्याला एक चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग देत आहे.
हो.
तर त्याच्यातून कोणतं वाटलं का एखादा पॉईंट असा?
एखादा पण.
म्हणजे जो सध्या तुम्ही जेवढं आत्ता कॉन्फिडेंटली बोलताय, याच्या अगोदर कधी असं लाईव्ह कधी बोलले होते का?
हो सर, लाईव्ह बोललोय की.
कधी बोलले होते?
सरांनी आम्हाला आत्मविश्वास याबद्दल बोलायला सांगितले होतं.
हां, हां.
असे बरेच हे झालेत नाही का, का सरांनी घेतले तर त्याबद्दल बोललो होतो आम्ही.
हां.
सरांनी आमची कॉन्फिडन्स लेवल वाढवली.
हां, हां, हां.
नाहीतर आम्हाला स्टेजवर बोलण्याची डेअरिंग सुद्धा नव्हती काहीच.
हां, आणि समजा उच्चार करायचं जरी म्हणलं तर थोडी भीती वाटायची की काय, की चुकतंय की बरोबर आहे.
भीती वाटायची. हो, भीती वाटायची त्याची.
Yes, yes.
पण आता असं काहीच वाटत नाही.
बरं.
जर सर म्हटले की बोला. पहिले एकदम झिरो कॉन्फिडन्स होता. आता कमीत कमी तो 50-60% तरी झालाय की आम्ही समोर बोलू शकतोय.
हां, हां. Yes, yes. बरं, बरं. Yes, okay. आणि बाकीच्या मुलांसाठी काही मेसेज देऊ इच्छिता का? म्हणजे कसा मेसेज काय देता तुम्ही?
बाकीच्या मुलांसाठी हो सर, त्यांना जो आता प्लॅटफॉर्म भेटलाय हा ईश्वरी कॉम्प्युटर म्हणून मध्ये, तर त्यांनी नक्कीच त्यांच्या प्रयत्नांनी चांगले मार्क्स मिळवले पाहिजेत नाही का.
हं, हं. हं, हं.
प्रॅक्टिस केली पाहिजे व्यवस्थित त्यांनी आणि चांगले मार्क्स मिळवले पाहिजे, कुठंतरी जॉब अचीव केला पाहिजे.
सांग. बरं. येस. जॉब अचीव्ह केलं पाहिजे.
हो.
मग आता तुम्ही जे 6 महिन्याचा कोर्स लावून, आता फक्त घरीच थांबणार आहात का कुठेतरी तुम्ही तुमचे एफर्ट्स देणार आहात असं वाटतं तुम्हाला?
हो. नाही सर, जॉब करेन ना मी.
100% करणार आहात.
हो.
Okay, done. Okay, nice. तर अजून सरांसाठी काही मेसेज द्यायचा आहे का?
सरांसाठी जर मेसेज का, सरांचे तर खूप आभार आहेत खरंच.
हां, हां.
कारण सरांनी जे काही का सगळं का म्हणजे का शिकवलंय, जे काही ज्ञान दिलंय आम्हाला, तर दुसऱ्या ठिकाणी हे कोणी एवढं असं म्हणजे समजावून नाही सांगू शकत.
हां, हां. हं, हं, हं.
तर ते फक्त तेवढ्या पुरतंच मेंटेन राहील नाही का. पण सरांनी आम्हाला प्रोत्साहन केलंय भरपूर, त्यामुळे सरांचे पण आभार, ईश्वरी कॉम्प्युटरचे पण आभार, शुभम कॉम्प्युटरचे पण आभार.
हं, हं, हं. बरं. <chuckles> Okay. Thank you. <chuckles> Thank you त्याबद्दल. आणि विशेष करून आता तुम्ही घेतलेला हा 6 महिन्याच्या प्रवासामधून तुम्ही थांबू नका, असा मी तुम्हाला मेसेज देतो. थांबू नका असा मेसेज देईल आणि काहीतरी म्हणतात ना, जसं फोर व्हीलरचे चाकं बॅलन्स करण्यासाठी त्याचा यूज कर. मला वाटतं मी कालच सांगितलं होतं.
कालच सांगितलं होतं.
हां, मॅडम बोलताय का? हं.
हो सर, तुम्ही बोलले होते ना सर काल की आपल्याला फोर व्हीलरसारखं बनायचं आहे.
हं, हं, हं.
तर टू व्हीलर सर, टू व्हीलरचं चाक जर सर म्हणजे समजा निसटलं किंवा पडलं कुठे पण, तर स्टँड आहे गाडी उभी राहण्यासाठी. आणि फोर व्हीलर कोणावर डिपेंड नसते, चाक जरी पडलं तरी ती मेंटेनन्स व्यवस्थितच राहते.
हं.
तसं To व्हीलरचं नाही.
Yes, yes, yes.
तर सर काल म्हटले होते की आपल्याला फोर व्हीलरसारखं बनायचं आहे, इंडिपेंड.
Yes, yes. म्हणजे इंडिपेंडंट बनणं गरजेचं आहे. हा पण तुमचाच उद्देश असावा, बरोबर. कारण आई-वडिलांनी आपल्याला दिलेले संस्कार, दिलेलं शिक्षण हे प्रत्येक मुलींना काय करतंय, प्रमोट करतंय.
हो.
फक्त शिक्षण घेऊन लग्न करणं आणि संसार करणं नाही, तर संसार 2 पायावरती नाही, तर 4 पायावरती उभा राहिला पाहिजे.
हो.
म्हणजे याचा अर्थ फोर व्हीलरसारखं आपण काम करणं गरजेचं आहे.
Four wheeler.
तर लाईफमध्ये बॅलन्सिंग लाईफ राहते, नाहीतर मग अनबॅलन्सिंग होतं. तर मला वाटतं तुमच्या मिस्टरांना पण याच्यातून एक चांगला आनंद मिळेल. इन फ्युचरमध्ये तुम्ही 5 असो, 10,000 असो, तिथून जरी स्टार्टअप केलं तर तुमचं एक नॉलेज वाढेल, नंतर तुमचा ग्रोथही वाढेल, 10चे 20 व्हायला जास्त वेळही लागणार नाही.
हो.
पण आता थांबू नका हा मेसेज देऊन तुमच्या आईवडिलांना आणि तुमच्या मिस्टरांना अभिमान वाटेल. यातून एक तुम्हाला बेस्ट विशेस देतो. वर्क फॉरवर्डवरती काम करा, याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you.
Thank you, thank you.